भाजप आमदार गणेश नाईक यांनी कोपरखैरणेमधील RF Naik विद्यालयात केले मतदान. माजी खासदार संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक यांनी देखील मतदान करण्याचा हक्क बजावला. आमदार गणेश नाईक यांनी केलं पहिलं मतदान. सहपरिवार नाईक कुटुंबियांनी बजावला मतदानाचा हक्क.
आपल्या देशातली लोकशाही ही भविष्यकाळामध्ये आणि भूतकाळामध्ये सुद्धा बुलेटमधून क्रांती न घडवता बॅलेटमधून क्रांती घडवणारा हा देश आहे. <clears throat> देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोनदा पंतप्रधानपद भूषवलं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधानपद भूषवण्याकरता हा लोकशाहीचा महामहोत्सव आज संपूर्ण देशामध्ये बऱ्याच दिवसांपासून सुरू झालेला आहे. 4 तारखेला त्याचा अंतिम निर्णय होणार आहे आणि म्हणून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मतदान करून आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे. लोकशाही आपल्या देशाची आणि आपल्या देशाचं सामर्थ्य जगामध्ये सर्वांना भयभीत करण्यासाठी नाही तर आधारभूत ठरण्याकरता भारतातली जनता जागृत राहिली पाहिजे, त्यांनी योग्य विचाराच्या बरोबर गेलं पाहिजे आणि जात आहेत या गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे.
एक मतदार म्हणून काय अपेक्षा वाटते येणाऱ्या सरकारकडनं?
प्रश्न असा की पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात देशामध्ये विद्यार्थ्यांकरता, कामगारांकरता, देशाच्या सैनिकांकरता, शेतकऱ्यांकरता निश्चितपणे धोरणं आखले गेले, तर परंतु एखादं धोरण सुरू झाल्यानंतर त्याचा रिझल्ट येण्याकरता निश्चितपणे कालावधी लागतो. काहीचा रिझल्ट 5 वर्षांनी, काहीचा 10 वर्षांनी, काही 15 वर्षांनी. आता आज भारताचा एक दरारा जगामध्ये निर्माण झालेला आहे. एखाद्या देशाची दहशत असते आणि एखाद्या देशाचा दरारा असतो. सुदैवानं आपण मानवतावादाला निश्चितपणे सन्मानित करत असल्याकारणानं आपल्या देशाचा दरारा नेतृत्वाचा जगामध्ये सुरू झालेला आहे आणि जग भारताकडे अपेक्षेनं पाहते. जे दुबले परंतु व्हिक्टीम असलेले देश आहेत त्यांना भारताकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कोविड कालखंडामध्ये सिद्ध केलेलं आहे की आपल्या देशातील जनतेला कोविडची लस देता देता जगामध्ये जे देश असे आहेत की ज्या देशाच्या तंत्रज्ञाना शास्त्रज्ञानात ती लस निर्माण करता आली नाही, त्या लोकांना ती लस निर्माण करण्याऐवजी आपल्याकडून त्यांना ती लस आपण पाठवली. त्यातूनच आपण जग हे आमचं कुटुंब आहे अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी प्रतिपादन केली आणि ती सिद्ध केली. आणि भविष्यकाळामध्ये जगाचं नेतृत्व करण्याकरता वैचारिक एखाद्या तुकड्यावर गावाच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या, खंडाच्या असं प्राबल्य निर्माण करणं शस्त्राने, त्याच्यापेक्षा प्रेमानं प्राबल्य निर्माण करण्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनतेचा रोख आहे, ओढा आहे. आणि भारतीय जनतेच्या असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेलं सरकार कार्यरत राहील असा विश्वास व्यक्त करतो.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.